नमस्कार. आपल्यापैकी बऱ्याच जणांना दिवसभर शरीरात आळस जाणवतो, थकवा जाणवतो, निरुत्साही वाटतं, एनर्जी लो वाटते. तर या सगळ्यावर काम करणारं Bhastrika Pranayama आज आपण शिकणार आहोत. या प्राणायामच्या नियमित सरावाने तुमची लंग कपॅसिटी वाढेल, भरपूर प्रमाणात ऑक्सिजन शरीरात जाऊन रक्ताभिसरण सुधारेल. याचा फायदा हार्ट, ब्रेन, किडनी, लिव्हर या अवयवांना होऊन त्यांचं कार्य सुधारेल आणि तुम्हाला दिवसभर छान फ्रेश एनर्जेटिक वाटायला मदत होईल. पण हे प्राणायाम कोणी करायचं नाही हे आधी बघूया. ज्यांना इपिलेप्सी, हर्निया, हृदयरोग किंवा ज्या महिला आत्ता गरोदर आहेत, ज्यांची मासिक पाळी सुरू आहे, या सगळ्यांनी हे प्राणायाम करणं टाळावं. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा शरीराची स्थिती कशी असावी हे बघूया. तुम्हाला सुखासनात बसून घ्यायचंय, म्हणजे जे आपण मांडी घालून बसतो तसं. जर सवय असेल तर तुम्ही वज्रासनात किंवा कुठल्याही ध्यानात्मक आसनात बसू शकता. खाली बसणं पॉसिबल नसेल तर तुम्ही खुर्चीवर बसून सुद्धा हे प्राणायाम करू शकता. पण आपला पाठीचा कणा, मान एकदम सरळ रेषेत हवा, अगदी ताठ बसायचंय हे लक्षात घ्या. दोन्ही हातांची मूठ करायची, दोन्ही हात खांद्यांच्या साईडला खाली. ज्यावेळी आपण श्वास घेतो त्यावेळी आपले हात पूर्ण वर जातील, हातांची बोटं एकमेकांपासून लांब. ज्यावेळी आपण श्वास सोडतो त्यावेळी आपले हात परत खाली येतील. यानंतर श्वास कसा घ्यायचा हे बघूया. श्वास आपल्याला नाकानेच घ्यायचा आणि नाकानेच श्वास सोडायचा आहे. तोंड पूर्णतः बंद असेल, पण यामध्ये श्वास आपल्याला जलदरित्या म्हणजे एकाच स्ट्रोकमध्ये जलदरित्या श्वास घ्यायचा आहे, एकाच स्ट्रोकमध्ये जलदरित्या श्वास सोडायचा आहे. हे या प्राणायाममध्ये आपल्याला करायचं आहे. एकदा करून दाखवते. असा आपल्याला श्वास एकाच स्ट्रोकमध्ये घ्यायचा आहे, एकाच स्ट्रोकमध्ये सोडायचा आहे. यानंतर गती, स्पीड कसा असावा हे आपण बघूया. जर तुम्ही अगदी नवशिकी असाल, म्हणजे आत्ताच प्राणायामला सुरुवात करत असाल, तर एक श्वास झाला की 2 ते 3 सेकंद थांबायचं, दुसरा श्वास 2 ते 3 सेकंद थांबायचं, तिसरा श्वास, अशा प्रकारे आपल्याला स्ट्रोक करायचे. आणि जसजशी प्रॅक्टिस वाढेल, रोज सराव वाढेल, तस तसं तुम्ही तुमची गती वाढवू शकता. एकदा करून दाखवते 10 स्ट्रोक. यानंतर आपण एकत्रितपणे 10 स्ट्रोक करूया. बॅक स्ट्रेट, मान, पाठीचा कणा एकदम सरळ रेषेत, दोन्ही हातांची मूठ खांद्यांच्या साईडला खाली, डोळे बंद करायचे, पूर्ण लक्ष श्वासांवर. स्टार्ट करते.
रिलॅक्स. 2 ते 3 वेळा डीप ब्रीदिंग. श्वासांना अगदी सामान्य होऊ द्या. आता आपण एकत्रितपणे भस्त्रिका प्राणायामचा सराव करूया. सुरुवात करूया. डोळे बंद, श्वास घेत हात वर, श्वास सोडत खाली. एकाच स्ट्रोकमध्ये श्वास घ्यायचा, एकाच स्ट्रोकमध्ये श्वास सोडायचा. रिलॅक्स. 2 ते 3 वेळा डीप ब्रीदिंग. असे तुम्ही सुरुवातीला 10चे 3 सेट करू शकता. सराव वाढेल तस तसं तुम्ही श्वासांची संख्या वाढवू शकता, म्हणजे 20चे 3 सेट असं करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या प्रियजनांसोबत नक्की शेअर करा. रोज सराव करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंटनं मला अजून मोटिवेशन मिळतं. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.